नाशिक शहरातील नांदुरनाका येथे रस्त्यावर पिकअप गाडीचा अपघात झाला. या परिसरातून मंत्री छगन भुजबळ यांचा ताफा जात असताना त्यांनी तातडीनं आपला ताफा थांबवत यावेळी पोलीस ताफ्यातील पोलीस कर्मचारी आणि इतर कर्मचाऱ्यांनी तातडीनं अपघातग्रस्त वाहकाला गाडीतून बाहेर काढले. तसेच तातडीनं गाडी बाजूला करण्यात आली. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी अपघातग्रस्त वाहकाची विचारपूस केली आणि यावेळी पोलिसांच्या मदतीने संपूर्ण वाहतूक सुरू करण्यात आली. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.